आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. जातनिहाय जनना जनगणना करण्याचा अध्यादेश अखेर गृह मंत्रालयाकडून काल जारी. सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा. मान्सूनपूर्व पावसानं सोलापूर जिल्ह्यात चाळीस कोटी त्रेचाळीस लाखांचं नुकसान झाल्याचा विभागीय आयुक्तांना अहवाल सादर. आणि सीईटी परीक्षेत एनटी प्रवर्गातून सोलापूरचा अपूर्व बंदीछोडे राज्यात प्रथम. आता घडामोडी विस्तारानं. जनगणनेची दीर्घकाळापासूनची प्रतीक्षा अखेर संपली आहे. केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयानं काल जनगणना कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत जनगणना आणि जातींच्या जनगणनेशी संबंधित अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेनुसार भारतात स्वातंत्र्यानंतर प्रथमच दोन हजार सत्तावीसमध्ये जातनिहाय जनगणना केली जाईल. डिजिटल पद्धतीनं जनगणना करताना साधारण चौतीस लाख प्रगणक आणि पर्यवेक्षक तसंच सुमारे एक पॉईंट तीन लाख जनगणना अधिकारी जनगणनेच्या कामासाठी तैनात केले जातील. सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी स्टार एअरवेज कंपनीला विमान उडवण्याची परवानगी नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं दिली आहे. त्यामुळं ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते पुणे विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. सध्या मुंबईतील स्लॉट उपलब्धता आणि तिकीट बुकिंगच्या तयारीचं काम अंतिम टप्प्यात आहे. दरम्यान सोलापूर ते गोवा विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळत असून या मार्गावर आता सातही दिवस विमानसेवा सुरू ठेवण्यासाठी फ्लाय एक्क्याण्णव कंपनीकडून तयारी सुरू आहे. शिवाय याच कंपनीकडून सोलापूर ते तिरुपती या मार्गावर विमानसेवा सुरू करण्यासाठी आराखडा तयार केला जात आहे. सोलापूर जिल्ह्यात मागील मे महिन्यात वादळी वाऱ्यासह पडलेल्या जोरदार बिगरमोसमी पावसामुळे झालेल्या नुकसानीची अंतिम आकडेवारी समोर आली आहे. जिल्ह्यातील एकूण बत्तीस हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांच्या एकवीस हजार नऊशे एकोणनव्वद हेक्टर जमिनीवरील विविध पिकांचं नुकसान झालं आहे. नुकसानीची एकूण टक्केवारी तेहतीस पेक्षा जादा आहे. जिरायती पिकांचं एक कोटी तेहतीस लाख बेचाळीस हजार, बागायती पिकांचं एकवीस कोटी पंधरा लाख एकवीस हजार तर सतरा कोटी चौऱ्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार इतकं फळबागांचं नुकसान झालं आहे. एकूण चाळीस कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार इतका नुकसानीचा आकडा गेला आहे. या संदर्भातील संयुक्त अहवाल जिल्हा प्रशासनानं विभागीय महसूल आयुक्तांसह कृषी आयुक्तांना पाठवला आहे. नुकसानीपोटी जिल्ह्याला चाळीस कोटी त्रेचाळीस लाखांचा निधी मिळणं अपेक्षित आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी यासंदर्भात काल माहिती दिली.
राज्य सामायिक प्रवेश प्रक्रिया कक्षानं काल आपल्या संकेतस्थळावर सीईटी पीसीएम गटाचा निकाल घोषित केला. या परीक्षेत एनटी प्रवर्गातून सोलापूरचा अपूर्व सचिन बंदीछोडे हा राज्यात पहिला आला. त्याला नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव शतांश टक्के पर्सेंटाईल गुण मिळाले. दरम्यान सोलापूरच्या वालचंद शिक्षण समूहाच्या सत्याहत्तर विद्यार्थ्यांसह जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांनी या परीक्षेत चांगलं यश मिळवलं आहे. अकरावी इयत्तेच्या प्रवेशानं आता चांगलाच वेग घेतलाय. सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर कोट्यातील प्रवेश प्रक्रिया पार पडली. दरम्यान आजपासून गुणवत्ता यादीच्या आधारे कॅप फेरी प्रवेशास प्रारंभ होत आहे. कॅप फेरी प्रवेशातून आता खऱ्या अर्थानं अकरावी प्रवेशास प्रारंभ होत आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण सत्तेचाळीस हजार एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीनं नावनोंदणी केली आहे. सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडील एकूण चार हजार बत्तीस प्राथमिक शाळांसह खाजगी माध्यमिक आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये काल प्रवेशोत्सव साजरा झाला. नव्या शैक्षणिक वर्षात नव्यानं प्रवेश घेतलेल्या बालकांचं आनंददायी आणि उत्साहवर्धक वातावरणात जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे तसंच जिल्ह्यातील सर्व आमदारांसह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्यासह त्रेचाळीस अधिकारी यांनी साधारण शंभर शाळांमध्ये उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. पंढरपूर तालुक्यातील तुंगत इथं बैलगाडीतून पहिलीच्या बालकांची मिरवणूक काढण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या बैलगाडीचं सारथ्य केलं. सोलापूर नजीकच्या देगाव इथल्या शाळेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. आशीर्वाद यांनी विद्यार्थ्यांसमवेत भारतीय बैठक मांडून त्यांच्याशी संवाद साधला. यानं विद्यार्थी भारावून गेले. दरम्यान शाळेच्या पहिल्या दिवशीच्या आनंदोत्सवाला सांगोला तालुक्यात मात्र गालबोट लागलं. चुलत भावाला शाळेतून घरी घेऊन जात असताना मालट्रक आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाल्यानं पल्लवी चंद्रकांत गळवे वय अठरा आणि गुरुप्रसाद रमेश गळवे वय तेरा या दोघा चुलत बहीण भावाचा मृत्यू झाला. शाळेचा पहिला दिवस त्यांच्यासाठी शेवटचा ठरला. सोनंद ते गळवेवाडी रस्त्यावर शेख वस्तीजवळ काल सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातात मृत्यू झालेले चुलत बहीण भाऊ हे सांगोला तालुक्यातील गळवेवाडी इथले रहिवासी होते. सोलापूर दिनांक मधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. दक्षिण काशी पंढरपुरात भीमा नदीवरील जुन्या दगडी पुला शेजारी समांतर पूल उभारण्यात येईल अशी ग्वाही काल जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. दरम्यान आषाढीवारी काळात दुर्घटना घडू नयेत यासाठी विविध उपाययोजना सुरू आहेत. चंद्रभागेतील होडीत वीस भाविकांनाच आता प्रवेश दिला जाणार आहे. शहरात ज्या ठिकाणी चेंगराचेंगरी होते अशा बारा ठिकाणी दोनशे पन्नास पोलिसांचा स्वतंत्र बंदोबस्त तैनात असेल. भाविकांसाठी सात लाख चौरस फुटाचा वॉटरप्रूफ मंडप उभारला जात आहे. गर्दीवरील नियंत्रणासाठी ड्रोन कॅमेऱ्यांचा उपयोग केला जाणार आहे. भक्तिसागर पासष्ट एकर परिसरात प्लॉटचं आगावी आगामी बुकिंग सुरू आहे. सोलापुरातील जगविख्यात मेंदू विकारतज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणात संशयित आरोपी मनीषा माने हिच्याविरुद्ध सातशे नऊ पानी दोषारोपपत्र काल पोलिसांनी सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात दाखल केलं. दरम्यान मानेंच्या जामीन अर्जावर सरकार आणि आरोपी पक्ष आज न्यायालयात म्हणणे सादर करण्याची शक्यता आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या सोलापूर विभागानं मे महिन्यात अठ्ठ्याहत्तर लाख किलोमीटर गाड्या चालवून सवलत उत्पन्नासह एक कोटी चौऱ्याण्णव लाखांचा नफा मिळवला आहे. सर्वाधिक चौऱ्याण्णव लाखांचा नफा बार्शी आगारानं तर कुर्डुवाडी आगारानं सर्वात कमी तीन लाख छत्तीस हजारांचा नफा मिळवला आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीसाठी पंधराशे सदस्यांची प्रारूप यादी काल प्रसिद्ध. तीस तारखेला मतदान. अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट राजेंद्र फताटे, बाबासाहेब जाधव आणि शिवशंकर घोडके स्पर्धेत. जूनच्या मध्यालाच उजनी धरण पन्नास टक्के भरलं. धरणात येणारा विसर्ग वाढला. विविध मागण्यांच्या पूर्ततेकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी कालपासून सुरू केलं बेमुदत धरणे आंदोलन. सोलापूरच्या डाळिंब संशोधन केंद्रानं संशोधित केलेल्या दोन जैविक तंत्रज्ञानाचं यवतमाळच्या कंपनीकडे हस्तांतरण. जमिनीचा पोत वाढवण्यासाठी होणार वापर. बार्शी कुसळुंब रस्त्यावर टिप्परची मोटारसायकलला धडक लागून नानासाहेब शेंडगे आणि विनायक मुंडे राहणार उपळाई तालुका कळंबा या दोघांचा मृत्यू. आता तापमान. हवामान विभागाच्या माहितीनुसार कालचं सोलापूरचं नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तीस पूर्णांक नऊ दशांश, किमान चोवीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी.
जातनिहाय जन जनगणना करण्याचा अध्यादेश अखेर गृह मंत्रालयाकडून काल जारी. सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा. मान्सूनपूर्व पावसानं सोलापूर जिल्ह्यात चाळीस कोटी त्रेचाळीस लाखांचं नुकसान झाल्याचा विभागीय आयुक्तांना अहवाल सादर. आणि सीईटी परीक्षेत एनटी प्रवर्गातून सोलापूरचा अपूर्व बंदीछोडे राज्यात प्रथम. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. जनगणनेची.